असं आपल्या सर्वांसोबत होतं ना, आपण जर कोणाला बघत असेल समोरच्या पर्सनना, तर आपल्याला असं वाटते की अशी आकर्षकता माझ्यामध्ये का नाही, या मी अशी का सुंदर दिसत नाही. आज आकर्षकता याविषयी मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आणि बघा, मी जेव्हाही आपल्या सगळ्यांना उपाय देत असते तर बघा, प्रॅक्टिकली उपाय तर आपण करतो, पण कधी कधी आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असते. आणि कोणतीही गोष्ट म्हणा की तुमच्यामध्ये जर तेवढा विश्वास असेल शंभर टक्के तर ती गोष्ट होणार, नाही तर तुम्ही दहा टक्के जरी म्हटलं की होणार की नाही तर होत नसतं. म्हणून म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन पण खूप स्ट्रॉंग पाहिजे, तेव्हाच आपल्यावर काम करतं. तर आकर्षकता, आता आकर्षकता आहे काय? आकर्षकता म्हणजे तुमची पर्सनॅलिटी दहा लोकांमध्ये उठून दिसणे, तुमचं बोलणं, तुम, आ, तुमच्या दिसण्याचा प्रभाव लोकांवर पडत असतो. काही काही लेडीजच्या डोळ्यांचं तेज गालावरती पडतं, अशांना एक वर्णी म्हणून म्हटलं जातं Astrology मध्ये. मग आपल्या सगळ्यांना वाटतं ना, गरीब असो या श्रीमंत असो या मध्यमवर्गीय असो, सगळ्यांना वाटतं की मी सुंदर दिसायला पाहिजे. जेंट्सला पण वाटतं की मी हँडसम जर असेल तर म्हणतात ना की माझा प्रभाव पडेल दहा लोकांमध्ये, बिझनेसमध्ये, ऑफिसमध्ये. मग हा ग्रह आपल्या कुंडलीमध्ये कोणता असतो? तर शुक्र. शुक्र आपल्याला लक्झरियस लाईफ देतो, सुंदरता देतो, सुंदर पार्टनर देतो, जे पाहिजे ते देतो. पण असं सगळ्यांच्याच कुंडलीत नसतं. म्हणतात ना, सगळ्यांचं नशीब वेगळं लिहिलेलं आहे. मग आज आकर्षकता कशी वाढवायची याविषयी मी एक मंत्र आपल्या सगळ्यांना देणार आहे. पण बघा, सुंदरता म्हणा या कोणतीही गोष्ट या एखादा गुण म्हणा, हा आपल्या घरामधनं जीन्स आपण म्हणतो की नाही की यांच्या घराण्यापासूनच सगळे शिक्षक आहे, यांच्या घराण्यापासूनच हे ज्योतिष्य आहे, तर असे काही असतात. पण काही काही ठिकाणी तसं नसतं. जसं आता माझ्या घराण्यामध्ये कोणी ज्योतिष्य नाही, ना माहेरी ना सासरी, पण मी झाली कारण ही माझी आवड होती. लहानपणापासून अध्यात्म आवडायचं, आजीचं फॉलो करायचं. पण आता मी सुरुवात केली तर पुढे मला माहीत नाही की राजलक्ष्मी करेल की नाही, आणि माझं तसं मत आहे तिने करावं पण नाही, कारण सगळ्यात जास्त म्हणतात ना रिस्पॉन्सिबिलिटी लोकांची आपल्यावर येऊन पडत असते. आणि सर्वात मेन म्हणजे असंच सुंदरतेचं असतं आपल्यामध्ये की आपली आई जशी आहे तसं आपण होतो, आपल्या वडिलांसारखं. पण तरीही सगळ्यांना एक असतं ना की नाक तेढं आहे तर सरळ करावं. ॲट्स जसं तुम्ही ॲक्टर्स लोकांना बघितलं तर ते सर्जरी करतात, हे तिथे तर पैसा बोलतो, पण आपल्याला नॅचरली सुंदर दिसायचं आहे, आकर्षकता आपल्यामध्ये आणायची आहे, प्रभाव पाडायचा आहे, एक दर्जा आपला सुरू करायचा आहे, तर आपल्याला एक मंत्र मी देते. हा मंत्र रोज आपल्याला अकरा वेळा एकवीस वेळा आंघोळ झाल्यावरती म्हणायचा आहे. आणि आता तुम्ही मंत्र म्हणणार कुठे? तुम्ही देवघरात बसून म्हणू शकता, तुम्ही जिथे आहे जेव्हा तुम्हाला वेळ मिळते तिथे तुम्ही म्हणणं सुरू करा. आपल्याला एक गुलाबाची इत्तरची बॉटल लागेल.
गुलाबाची इत्तरची बॉटल घेतल्यानंतर आपला हा शुक्र पर्वत आहे अंगठ्याच्या खालचा, इथं आपल्याला हे इत्तर लावल्यानंतर, जसं आता मी इत्तर लावलेला आहे, काय म्हणणार आहे मी मंत्र तुम्ही नोट डाऊन करत जा. इंद्रायणी त्रिपुर सुंदरी, इंद्रायणी त्रिपुर सुंदरी असा दोन्ही हातांनी असं घासत घासत आपल्याला डोळे बंद करून सुंदर असा आपलं चित्र डोळ्यासमोर ठेवायचं आहे. एखादा आपला फोटो असतो ना की आपल्याला आपण त्याच्यामध्ये खूप चांगले दिसत आहे, मग आपल्याला वाटतं ना मी अशीच दिसायला पाहिजे, मी यंगच दिसायला पाहिजे, तर तुमचा वॉलपेपर पण असला पाहिजे. मग रोज म्हणायचं इंद्रायणी त्रिपुर सुंदरी. हा मंत्र लेडीजवरही काम करतो, जेंट्सवरही काम करतो. लेडीजची आकर आकर्षकता परीसारखी वाढते. पण प्रॅक्टिकली बघितलं गेलं तर तुम्हाला विचार पण तसेच ठेवावे लागतात, नाहीतर तुम्ही मंत्र म्हणत आहे आणि थोड्या वेळात म्हणणार मी तर खूपच बेडम दिसते, अशी दिसते. नाही, तुमचा लॉ ऑफ अट्रॅक्शन पण स्ट्रॉंग पाहिजे. हा मंत्र तुम्ही लगातार म्हणा. या तुम्हाला वाटतं की माझ्या हजबंडसोबत माझं पटत नाही, माझा फ्रेंड आहे, माझं हे व्यक्ती आहे, कोणीही असू शकतं, मग ते प्रेम आपण सगळ्यांवरच करतो, त्या व्यक्तीसाठी पण त्यांचा फोन जरी आला तरी तुम्ही तेव्हा हा मंत्र जरी म्हटला तर त्यांच्यावर तुमचा चांगला प्रभाव पडतो. याने काय होतं की समोरच्याचा क्रोध कमी होतो, बाकी काही नसते. तर हा मंत्र मी आपल्या सगळ्यांना दिलाय, तुम्ही म्हणणं सुरू करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील.